आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
त्र्यंबकेश्वर तालुक्यात केला जातो अनोखा उपक्रम, म्हणजेच गिधाडांची पाळवणूक करून जपवणूक केली जाते. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन वाजवून अपडेट रहा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील चिंचवड गावाच्या जंगल परिसरात गिधाड जातीच्या पक्ष्यांची जपवणूक केल्या जात आहे. त्यांची देखभाल करून, त्यांचे जतन करून मोठा प्रयत्न केला जात असून गिधाड जातीचा पक्षी हा नष्ट होत चाललेला आहे. परंतु चिंचवड गावच्या खोरीचा पाडा येथील आयुर्वेदिक झाडा पाल्यापासून अनेक आजारांवर उपचार केले जात असून आयुर्वेदिक तेलापासून मालिशसुद्धा केली जाते. ती व्यक्ती शंकरबाबा शिंदे, त्यांचा मुलगा अमोल शिंदे यांनी यांच्या कुटुंबाने गिधाड जातीचा पक्षी नामशेष होत असल्यामुळे त्यांचे जतन करण्यासाठी त्यांनी उपक्रम राबविला असून त्यांना लागणारे खाद्य म्हणजे मेलेली जनावरे, ज्या परिसरात ज्या ठिकाणी जनावर मेले असेल ते त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये गिधाडांना घेऊन त्या वस्तीमध्ये नेऊन टाकतात आणि त्यांचे जतन करतात. अशा प्रकारे या कुटुंबाचा उपक्रम चालू असून अनेक लोक याचं कौतुक करत आहे. जिल्हा प्रतिनिधी अशोक पगारे, Jee News Marathi, Nashik.